शिवाजीराव पंडित परिवाराच्या वतीने गेवराईत बुधवारी रोजा इफ्तार पार्टी आयोजन करण्यात आले होते. मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजान निमित्ताने माजी मंत्री शिवाजीराव दादा पंडित परिवाराच्या वतीने बुधवार दी. मिनिटे वाजता छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन, नगर परिषद कॉम्प्लेक्स, गेवराई येथे रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात होते. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस अमरसिंह पंडित यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रोजा इफ्तार पार्टीला बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयसिंह पंडित यांनी केले होते. आवाहनाला चांगला प्रतिसाद मिळाला. मुस्लिम समाज सहित इतर समाजानेही उपस्थित दर्शवली होती. माजी मंत्री शिवाजीराव दादा पंडित कुटुंबीय व शिवछत्र परिवाराच्या वतीने सालाबादाप्रमाणे मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजान महिन्यानिमित्ताने इफ्तार पार्टीचे भव्य आयोजन केले जाते. यावर्षी रमजान महिन्यानिमित्त बुधवार दी. तीन एप्रिल रोजी सायंकाळी सकाळचे सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटे वाजता छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन, नगर परिषद कॉम्प्लेक्स, गेवराई येथे भव्य इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या रोजा इफ्तार पार्टीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस अमरसिंह पंडित, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयसिंह पंडित, युवा नेते रणवीर अमरसिंह पंडित, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब नाटकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मुजीब पठाण, उपसभापती विकास सानप, माजी सभापती जगन पाटील काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष डॉ एस एस पटेल, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष सरवर पठाण, माजी प स सदस्य तय्यबभाई, मुहम्मद गौस, सय्यद समीर, अब्दुल हन्नान सेठ, अजुशेठ सौदागर, माजी उपनगराध्यक्ष शेख खाजाभाई, माजी नगरसेवक नजीब चाचू, वसीम फारुकी, गुफरान इनामदार, सय्यद अल्ताफ, खालेद कुरेशी, एस वाय अन्सारी इत्यादी मुस्लिम समाज बांधव व इतर समाज बांधव उपस्थित होते.